नाही. तिची नॉर्मल डिलिव्हरी होते तर सीझर कशाला करायचंय? त्यांनी ऐकलं नाही. नॉर्मल डिलिव्हरी केली. नंतर मी आतमध्ये गेले. मला बा काय झालंय ते पण नाही सांगितलं. मुलगी कशी आहे विचारलं ते बी नाही सांगितलं मला. मग मी आतमध्ये गेले पोरीला बघायला. पोरीचं ब्लड खूप वाहत होतं. तिच्या तोंडावर काळे निळे निशाण होते, पोटावर होते, मांडीला होते निशाण. मी त्यांना विचारलं, हिच्या तोंडाला काय झालंय? म्हणले काय नाही, नंतर बोलू म्हणून पोरीला तिथनं हलवलं. हलवलं तर परत नंतर मी तिची अवघड जागा बघितली, त्याला ब्लेड मारलेलं होतं. म्हणलं तुम्ही एवढं का फाडलंय? तर म्हणले तेवढी प्रोसिजर असते ती केली आम्ही. खूप ब्लड लॉस झाला तिचा. मला म्हणले खूप ब्लड गेल्यामुळं तिला प्रॉब्लेम आलाय, तिला ICUला ठेवायला लागेल. तो कालपासनं माझे लेकरू. मग नंतर त्यांनी ऑपरेशन थिएटरला नेलं टाके घालण्यासाठी आणि काय त्यांनी पोट फाडून काय केलं, म्हणले पिशवी काढायला लागल, हे करायला लागल, पण तसं काही केलं नाही त्यांनी. टाके बिके घातले म्हणले आणि रक्त भरायसाठी सह्या घेतल्या आमच्या.
तब्बल किती दिवसापासून ते ॲडमिट होते आणि त्यांची जे डेथ आहे ते कधी झालेली?
बस. परवा 25 तारखेला 3:30-4च्या दरम्यान आम्ही तिला ॲडमिट केली होती आणि आज सकाळी गेली, 11:15ला डिक्लेअर केलं त्यांनी की ती गेली म्हणून.
डॉक्टरचं नाव वगैरे काय माहिती आहे आपल्याला?
डॉक्टर साक्षी म्हणून आहे, पण मला माहित नाही बाकीचे कोण कोण डॉक्टर होते ते. मला तेवढंच माहित आहे, फाईलवर बघून मी तेवढंच सांगितलं तुम्हाला.
अंगावरचे जे निशाण होते तर आपल्याला असं वाटतं काय मारहाण वगैरे केली गेली होती?
हो, मला तसंच वाटतंय तिला मारहाण केलेली आहे, कारण मी माझं लेकरू चांगलं नेलं होतं, व्यवस्थित होती. 5:30ला मी नेऊन सोडली, एकदम व्यवस्थित होती. डॉक्टरांच्या घाळपणामुळे माझं लेकरू गेलं.
शेवटी तुम्ही कधी बोलणं केलं होतं तुमच्या मुलीशी?
मांडीवर ब्लेड मारलं.
मी तिला 5:30ला सोडून आले तेवढंच बोललेले, त्याच्यानंतर नाही बोलले मी. डिलिव्हरी वार्डमध्ये गेल्यावर तिला आवाज दिला, पलू पलू, नाही बोलली, काहीच नाही बोलली, डोळे पण नाही उघडून बघितले तिने, काही रिस्पॉन्स नाही दिला तिने मला. मी धरू लागले, स्ट्रेचरवर ठेवू लागले तिला, तिचं खूप ब्लेड जात होतं.
तर आपण काय मागणी करता डॉक्टरची कंप्लेंट वगैरे करताय आपण की काय पुढचं प्रोसेस करताय आता?
डॉक्टरचं लायसन कॅन्सल करायचं बस, याच्या व्यतिरिक्त काही नकोय. कारण माझ्या मुलीचा जीव गेला तर अजून कुणाचा जीव जाईल, त्यापेक्षा त्यांचं लायसन कॅन्सल करा बस, माझी एवढीच विनंती. आणि शिकाऊ डॉक्टर वार्डला पाठवू नका कुणाच्या जीवात.